नमस्कार मित्रांनो, गुड नाईट. तर बघा, आज ब्लॉग घेण्याचा विषय म्हणजे आता तुम्ही म्हणता अं, अक्षय तू सारखंच फॅमिली ब्लॉग घेतो. घे घेणार आहे मी आज. आजपासून मी सगळ्या यू माझ्या घरातल्या सगळ्या एक न एक कारण यूट्यूबवरती मांडणार आहे. ते शिवाय माणसांना कशी आपली कुठं चूक कळत नाही. आता विषय झाला काय, आता मी ब्लॉग का घ्यायला लागलोय, आता माझा कॉमेडी विषय असतो, आता मी घ्यायला लागलोय घरातला विषय. ते कॉमेडी एपिसोड मी का का असल्या कारणामुळे काढत नाही, का काढत नाही कॉमेडी व्हिडिओज का नाही? आमच्या घरात चालू आहे काय इतक्या दिवस झालं, मी इतक्या दिवस काय गोष्टी टाकली नाही, लय झालं भांडणाचे आई वडिलांचे टाकत होतो. आज रिअल लाईफमध्ये का होतात भांडणं हे सांगणार आहे. तर बघा, आमचे पप्पा आहेत ना पप्पा, आमच्या पप्पांना आता म- तुम्ही म्हणता ना यूट्यूब फॅमिली म्हणता बापाचं तू ओपन सांगायला लागला आता ब्लॉगमध्ये. आहे पप्पा काय करतात ग?
काय करायचं याच्यात आणि काय बडबड करतात, मी असं करेन, मी तसं करेन, कशा मग करायची काय गरज आहे तशी बोलायची.
पिऊन येतात का नाही? बघा आमचं पप्पाला काय बघा, थोडीशी दार अर्धिक थोडीसं पिऊन आलं का उग फुलट लिवायचं, उगा मम्मी पप्पाची भांडणं लागली की ते एकामेका तोंडाला लागायचं आणि काय काय म्हणायचं, फाशीच घेईन अन जेवाचंच काय करीन, उगा दोन माझ्या सोबतीचं ही न्यायचं, उगा असल्या गोष्टी काय पण टा बोलायचं. मला सांगा, फाशी घेणं ही गोष्ट इ- अयोग्य आहे काय का योग्य आहे? फाशी घेणं योग्य आहे का? तुम्हीच सांगा मला. फाशी घेऊन आजकाल दारू पिऊन कोणाचा संसार चांगला राहिलाय? बाकीचे झाले गेले, ब- हवेत गेले, डोक्यावरचे केस गेले बाकीच्यांचे. आजकाल माणसं दारू पिऊन तरी संसार टिकत्यात. को कोण कोण आजकाल आव आमच्याच घरातले आमच्याच गावातले सांगतो भाऊ, आमच्याच गावातली कितीतरी माणसाचा पैसा पळून दोन तीन तीन मजली बांधून पुण्याला राहतात. चिंचवडला, हडपसरला, वारजेला, दत्तनगर, उरुळी कांचन, कात्रज अशा ठिकाणी आज वा- बाणेर अशा ठिकाणी आज घर बांधत. मी वडिलांना काय सांगतोय की तुम्ही दारू सोडा. मी मी वडिलांना काय करतो की मी एक घ- घरातला मोठा करता धरता माणूस आहे. मी सांगतो त्यांना की तुम्ही प्रत्येक गोष्ट तुम्ही अं, ऐकत जावा, तुम्ही काय कुठे तुमच्या मनाचं करत जाऊ नका. एक गोष्ट ऐकत जावा म्हणतो. एक गोष्ट पप्पा तुम्ही पण व्हिडिओ बघत असताना मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून सांगतो. आता तुम्ही म्हणता तू आता अक्षय म्हणता तू व्हिडिओज घ्यायला लागला आता, पण तो पप्पा तुम्ही ऐका माझं, मी काय जी काय सांगतोय की व्हिडिओमधनं मी सगळे रिअल इस्टेटमध्ये सांगतोय. आज मी तुम्हाला तोंडावरती बोलत होतो, आज मी तुम्हाला असं कप व्हिडिओ यूट्यूब मार्फत बोलतो. प्लीज तुम्ही दारू सोडा बघा पप्पा, काय मला नाही, तुम्ही सगळ्या गोष्टीचं तुम्ही काय केलं का, भांडणं बिंगणं सगळं झालं का, तुम्ही तुम्ही म्हणता तुमचा हवस आहे ना गाडी घ्यायची, तर तुम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी देतो, पण तुम्ही एक गोष्ट आमची माना, तुम्ही दारू सोडा फक्त. काय बघा उगं तुम्ही उलशिक पिऊन येता तर बा दोघ दोघा तू तो मम्मी लागली की झालं, ह्यात दोन तीन गोष्टी वाढल्या की वाढत जात्यात. काय मन लागत नाही बघा. तुम्ही सांगा आता काय करायचं. वडील तर म्हणतात आमचं थो पिऊन आलं की फाशीच घेईन, उगा आमच्या पण जीवाला टेन्शन, आईच्या पण जीवाला टेन्शन. ती राईट म्हणते तुम्ही आम्ही दोन महिने सोबती. मग आता काय करायचं तुम्ही सांगा, आता काय करू? जर माझंही शूटिंगवरती मन लागत नाही, काही नवीन प्रोजेक्ट चालू करावं तर मन लागत नाही. अशी घरात भांडणं झाले तर कुठला माझा व्हिडिओ चलल, कुठले शूटिंग चलल, कसं लावू शूटिंग? आता कॉमेडी व्हिडिओ शूट लावायचं तर आताच मग अशी तुतू मुंबई झाली माझ्या माझ्या पप्पाची. आता कुणाचं काय काय करताय बघा, मोठ्या भाऊन बारीक गोष्टी घेऊन पोटात घ्यावं लागतात. आता आता इथून पुढे यूट्यूबला तीच येणार घरातले. आता माझे सगळे ओपन काय असेल ते. आता सोमनाथ वाघमारे कॉमेडियन दुसराच आहे मी आता, दुसराच आहे टू. ती वन होते ते आमचे गुरु, आता मी त्यांचा शिष्य दुसरा Akshay comedy vlogs. होऊन ते काय होऊन ऑन the spot यूट्यूबवरती टाकणार आता. लय झालं आता लपून फिपून, बास राडा. चला मला सांगा, दारू पिऊन येऊन फाशी घेणं अयोग्य आहे का योग्य? माणसं म्हणतात, वडील म्हणतात, पण काय फाशी घेऊन तर त्यांचा जीव जाणार आहे, आमचं काय नाही. उग म्हणायचं न हे करायचं डॉन. होय आहे, फाशी घेणं चुकीचं आहे का? बघा चुकीचं आहे. मग काय बोलता कोणाला काय, मोठा भाऊन सगळ्या गोष्टी घेऊन टाकतोय मी. चला व्हिडिओला इथेच एंड करतो, पुढले अपडेट टाकेलच मी. अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. नमस्कार, बाय, जय हिंद, जय भारत.